माझा महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्य.
माझा महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपला स्वागत आहे. चला तर नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
गोंदिया जिल्ह्यात लोडशेडिंगचा शॉक, चार तालुक्यांत आठ ते दहा तास वीज बंद, नागरिक आक्रमक. गोंदिया, उन्हाळ्यात वीजपुरवठा खंडित होणे म्हणजे नागरिकांसाठी मोठे संकट. सध्या गोंदिया जिल्ह्यातील आमगाव, सालेकसा, देवरी आणि गोरेगाव या चार तालुक्यांमध्ये आठ ते दहा तास लोडशेडिंग सुरू असून नागरिक संतप्त झाले आहेत. काय आहे कारण, तर जाणून घेऊया. आमगाव तालुक्यातील तेहत्तीस छेद अकरा केव्ही मरवीम आमगाव वितरण उपकेंद्राच्या एकशे बत्तीस केव्ही पारेषण सबस्टेशनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने हा संपूर्ण प्रकार घडला आहे. परिणामी या चार तालुक्यांना मोठा फटका बसत असून विद्यार्थी, व्यापारी, शेतकरी आणि सामान्य नागरिक हैराण झाले आहेत. नागरिकांचा संताप, दिला आंदोलनाचा इशारा. गेल्या चार दिवसांपासून या भागात वीजपुरवठा विस्कळीत असल्याने पाणीपुरवठाही ठप्प झाला आहे. व्यापाऱ्यांचे आर्थिक नुकसान होत असून शेतकऱ्यांनाही अडचणी येत आहेत. सततच्या लोडशेडिंगमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी वीजपुरवठा त्वरित सुरळीत न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे.
बेकार तालुका काँग्रेस समितीचा अध्यक्ष. आम्ही एम एस सी बीला कालच निवेदन दिलेलं आहे. मागील चार दिवसापासून आमगाव तालुक्यातील आणि चार आणखी तालुक्यातील म्हणजे सालेकसा, देवरी आणि गोरेगाव ह्या चार तालुक्याला एम एस सी बीच्या विद्युत पुरवठा खंडित झालेला आहे. तरी आमगाव आणि सालेकसाला खूपच जास्त त्रास होत आहे. आज आमगाव तालुक्यातील शेतकरी, विद्यार्थी आणि जनतेला एवढा भर उन्हाळ्यामध्ये उन्हाचा आज त्रास होत आहे आणि विद्युत पुरवठा आठ ते दहा तास खंडित झालेला आहे. तरी माझी विद्युत विभागाला हेच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर ट्रान्सफॉर्मरची व्यवस्था करावी. नागपूरमध्ये यांच्या ट्रान्सफॉर्मरची व्यवस्था आतापर्यंत काय झालं समजत नाही आहे. ऐकायला असं मिळत आहे की आतापर्यंत यांची रिपोर्टच तिथे गेलेली नाही आहे आणि तिथून आमगावला यायला सहा दिवस लागतील असं भांडारकर साहेबांचं म्हणणं आहे. सहा ते आठ दिवस लागतील आणि त्याच्यानंतर मग ते चालू करायला की एक दोन दिवस लागतील, तर असं दहा ते पंधरा दिवसाची प्लॅनिंग हे सांगून राहिले आहेत. तर त्यांनी माझ्या हेच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर व्यवस्था करावी, जेणेकरून लोकांचं संतुलन बिघडणार नाही आणि ते आपल्या डोक्यावर जास्त चीड निर्माण होईल, लोकांमध्ये असंतोष निर्माण होईल आणि त्याचा मग फटका एम एस सी बीला भोगावा लागेल. माझी हीच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर ॲक्शन घ्यायला पाहिजे.
मागील चार दिवसापासून महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीद्वारा आपल्या आमगाव, गोरेगाव, सालेकसा, देवरी या चारही तालुक्यामध्ये लगातार चार दिवसापासून विद्युत खंडित होत आहे आणि या विद्युत खंडित झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. कारण आता रब्बी मिळालेली आहे आणि त्या शेतामध्ये कोणाचीही मोटर पंप सुरू नसताना शेतीच्या निश्चितच नुकसान होणार आहे. त्याचप्रमाणे आता भर उन्हाळा सुरू आहे आणि या उन्हाळ्यामध्ये लोकांनासुद्धा पंख्याची, कूलरची आवश्यकता आहे. ते सुद्धा त्याची विद्युत खंडितमुळे त्यांना लोकांनासुद्धा त्रास होत आहे. विद्यार्थ्यांच्या परीक्षेच्या वेळ असून विद्यार्थ्यांच्या सुद्धा नुकसान होत आहे. तरी आमची अशी मागणी आहे की लवकरात लवकर हे या प्रश्नाला मार्गी लावावे, अन्यथा आपण गावकरी लोक आंदोलन करू, अशी मी आपण सर्वांना एक धमकी नसून एक माहिती देत आहोत. धन्यवाद.
विद्युत विभागाने नवीन एकशे बत्तीस केव्ही ट्रान्सफॉर्मर बसवण्याचे काम सुरू असल्याचे सांगितले आहे. मात्र नागरिक आता फक्त आश्वासनांवर विश्वास ठेवायला तयार नाहीत. त्वरित वीजपुरवठा सुरळीत करा, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू, असा इशारा संतप्त नागरिकांनी दिला आहे. तुमच्या भागातही अशा समस्या असतील तर आम्हाला कळवा. माझा महाराष्ट्र न्यूज नेटवर्क, तुमच्या हक्काचा आवाज.